स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आता तीन तारखेपासून नवरात्रोत्सव सुरू होणार आहे आणि या पर्वामुळं सकारात्मक वातावरण आपल्याला सगळीकडेच पाहायला मिळतं. सगळीकडे कसा आनंदी आनंद आणि रंगीबिरंगी साड्यांचं हे वैशिष्ट्य आपल्याला बघायला मिळतं. प्रत्येक ठिकाणी गरबा खेळला जातो आणि अशा या पवित्र वातावरणात मन तितकंच पवित्र आणि आनंदी राहतं. परंतु नवरात्रोत्सव किंवा घटस्थापनेच्या या शुभ काळामध्ये कलशस्थापनेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. फक्त या क्षणीच नाही तर अनेक विधीदरम्यान कलशस्थापनाही केली जाते. थोडक्यात काय तर धार्मिक विधीसाठी नारळाला इष्ट असं स्वरूप मानलं जातं. लक्ष्मी, गणपती किंवा विष्णूचं स्वरूप म्हणून हे श्रीफळ पूजनीय असतं आणि कोणतीही पूजा ही नारळाच्या शिवाय पूर्णत्वास जात नाही. नारळ पूजेसाठी मांडल्यानंतर देवतेचं स्वरूप त्याच्यात विराजमान असल्याची धारणा मनात ठेवत अनेकजण त्याची आराधना करतात. अनेका देवघरांमध्ये कायमस्वरूपी घटावरही नारळ स्थापन असतो. अनेकदा या नारळाला सतत कलशातील पाणी मिळाल्यामुळे कोंब फुटतो. अनेकदा हा कोंब मोठा होऊन त्यातून चक्क नारळाचं रोप उगवण्यास सुरुवात होते. नवरात्रोत्सव किंवा कुठलाही शुभप्रसंग असा कोणताही असेल तरीसुद्धा नारळाला कोंब फुटणं हे अतिशय शुभ संकेत असं मानला जातो. कोणत्याही ठिकाणी कोणत्याही स्वरूपात एका नव्या जीवाची आयुष्याची सुरुवात होणं हे सात्विक आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे. अध्यात्मामध्ये सुद्धा नारळाला कोंब फुटण्याच्या क्रियेकडे कमालीची ऊर्जादायी आणि सकारात्मक क्रिया म्हणून पाहिलं जातं. ही प्रगतीची चिन्हसुद्धा समजली जातात. त्यामुळे नारळाला कोंब फुटणं हे शुभसूचक असल्याची अनेकांची धारणा आहे आणि ते खरंही आहे. काही संदर्भानुसार नारळामध्ये लक्ष्मीचा वास असल्यामुळे नवरात्रोत्सवामध्ये किंवा शुभप्रसंगी नारळाला कोंब फुटणं म्हणजे साक्षातच लक्ष्मीचा वरदहस्त असा मानला जातो. हा लक्ष्मीचा वरदहस्त म्हणून मानला जातो आणि ज्योतिषविद्येच्या अभ्यासामध्ये अनेक तज्ज्ञ मंडळीसुद्धा ह्याला तसंच मानतात. पौराणिक कथा किंवा धारणानुसार नारळाचं रोप हे विष्णू आणि लक्ष्मीनं पृथ्वीवर आणलेलं आहे. सोबत होती कामधेनू. नारळाच्या वृक्षाला कल्पवृक्षसुद्धा म्हटलं जातं आणि त्यामुळेच नाम नारळामध्ये कोंब येण्याचा संबंध हा साक्षात विष्णूशी आणि विष्णूच्या आशीर्वादाशी जोडला जातो. तर अशा पद्धतीने हे जे नारळात कोंब येणं आहे हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. तसंच नवरात्रोत्सव हा जो आहे ह्या काळामध्ये या नारळाला कोंब येणं म्हणजे साक्षात लक्ष्मीचं वास्तव्य आपल्या घरामध्ये आहे असं समजलं जातं. आता ही नवरात्र आपण का साजरी करतो आणि कुणासाठी साजरी करतो? तर अर्थातच नवरात्र ही मा देवी दुर्गाला समर्पित असते आणि जिच्या नऊ रूपांची नऊ दिवस पूजा केली जाते आणि शेवटचा दिवस म्हणजे रामनवमी, म्हणजे रामाचा जन्मदिवस असा आपण त्याला मानलं जातं.
तर आता ही जी नऊ रूपं आहेत देवीची, ही कोणती कोणती रूपं आहेत? तर पहिलं रूप आहे मा शैलपुत्री, मा ब्रह्मचारिणी हे दुसरं रूप, तिसरं मा चंद्रघंटा, चौथं कुष्मांडा, पाचवं स्कंदमाता, सहावं कात्यायनी, सातवं कालरात्री, आठवं महागौरी आणि नववं आहे सिद्धिदात्री ही देवी. आता देवीचं असं कोणतं रूप आहे की जी खूप शक्तिशाली समजली जाते? तर असं हिंदू धर्मग्रंथात म्हटलं आहे की दुर्गा ही असुरांना म्हणजे राक्षसांना मारण्यासाठी आलेली होती आणि पुरुष देवतांना असुरांवर नियंत्रण देण्यासाठी ती अयशस्वी ठरले. पुरुष असुरांवर नियंत्रण ठेवण्यास अयशस्वी ठरले, म्हणून ह्या दुर्गा मातेची, दुर्गा देवीची निर्मिती झाली. तिच्याकडे सर्व पुरुष देवतांचे सामर्थ्य आहे. मुख्यतः दुर्गा हे रूप पार्वतीचे लढाऊ आणि सर्वात शक्तिशाली रूप <clears throat> असंही मानलं जातं. तर आता ही जी नवरात्र आहे तर हिचा नेमका काय अर्थ आहे? तर हा जो सण आहे हा स्त्रीसाठी समर्पित केला जातो. आता प्रत्येक स्त्री ही मा दुर्गादेवीचं रूप असते. मा दुर्गादेवी आणि पार्वतीशी स्त्रीचं हे संबंध जोडला असतो आणि म्हणूनच स्त्रियांचा सन्मान राखा <clears throat> किंवा स्त्रियांना मान द्या असं का म्हटलं जातं? तर ते एवढ्यासाठीच. तर मग आता ह्या नवरात्रोत्सवामध्ये आपण काय शिकतो? तर ही जी नऊ रूपं आहेत, ही रूपं म्हणजे नेमकी काय आहे? तर शक्ती, वाढ, वाईटाचा नायनाट, आनंद, शांती, जोम, आरोग्य, औचित्य आणि शहाणपण. ही अशी ही जी नऊ रूपं आहेत ही सगळी ह्या गोष्टींची रूपं आहेत. आणि म्हणूनच या नऊ दिवसामध्ये आपण स्वतःला खूप आनंदी ठेवायचं असतं, उत्साही ठेवायचं असतं. आणि ठेवायचं असतं असं म्हणण्यापेक्षा आपण असं म्हणू की आपण राहतो आपोआपच, कारण त्या मोर मा दुर्गादेवीमध्ये एवढी शक्ती आहे की तिची जो जो पूजा करतो त्याचं मन आपोआपच आपसुकच आनंदी राहतं, उत्साही राहतं. आता नवरात्र दिवस जे आहेत ते त्याच्यामध्ये नेमक्या तर कोणते दिवस उपास करायला पाहिजे? तर सगळेजण बरेचदा नऊ दिवस उपास करतात. काही फक्त पहिले दोन करतात, काही शेवटचे दोन करतात, पण काही जण नऊच्या नऊ दिवसही करतात. पण मग हे जे उपास आपण करत असतो तर हे उपास करताना आपण काय करायला हवं नेमकं? तर तुम्ही काय खायला पाहिजे ह्या वेळात, ह्या काळामध्ये तुम्ही काय खाल्लं पाहिजे आणि काय खाल्लं नाही पाहिजे. तर काय खाल्लं पाहिजे हे तर जे उपास करतात त्यांना सांगण्याची गरज नाही, परंतु काय नाही खाल्लं पाहिजे तर जे नऊ दिवस उपवास करताय तुम्ही त्या काळामध्ये तुम्ही फास्ट फूड, पॅक केलेलं अन्न, तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लोअर, रवा, कांदा, लसूण, अंडी, मांस या सर्व तामसिक पदार्थांपासून, खाद्यपदार्थांपासून तुम्ही स्वतःला दूर ठेवायचं आहे. आणि म्हणूनच या नवरात्रीमध्ये तुम्ही जे काही खाता आहे ते तुमचं खाणं हे सात्विक अन्न असलं पाहिजे, ज्याच्यामुळे तुमच्यामधले हे सात्विकता राहील, आणि तुमचं सात्विक रूप नऊ दिवस कायम टिकेल. ह्यासाठी आपण हे असं जेवण जे आहे किंवा असे जे पदार्थ आहेत ते खायचे आहेत. जे पॅकबंद डब्यातले आहेत ते खायचे नाही आहेत. आता दुर्गा महादेवीचं हे पूजाचं जे प्रतीक आहे ते कशाचं आहे, तर हा सणच ह्याच्यासाठी आहे की वाईटावर चांगल्याचा विजय करायचा, अंधारावर प्रकाशाचा आणि जगाचे रक्षण करण्यासाठी म्हणून देवी शक्तीचे जे रूप आहे किंवा ही जी नऊ रूप आहेत त्यांचीही पूजा आपण म्हणूनच करायची आहेत. आता ह्या काळामध्ये आपण काय खाल्लं पाहिजे, भाज्यांमध्ये काय खाल्लं पाहिजे, तर बटाटे, रताळे, अरबी, कचलू, सुरण, रताळे, लिंबू, कच्चा किंवा पिकलेला भोपळा, कच्चा भोपळा, पालक, टोमॅटो, बा काकडी, गाजर असे सगळे आहेत. हे असे पदार्थ, भाज्या ह्या काळामध्ये आपण खायचे आहेत. आता नवरात्रीमध्ये आपण खूप जणांना प्रश्न पडतो की आलं खावं की नाही, तर आलंसुद्धा खायला काहीच हरकत नाही आहे, कारण की साबुदाणा, राजगिरा, मखाना, चावले, जे सगळे नट, ड्रायफ्रूट्स वगैरे आहेत तर ते सगळे आपण खातो, त्याच्यामध्ये आलं खायलासुद्धा आपल्याला काहीच हरकत नाही आहे, तर तेही आपण खाऊ शकतो. तर खूप जणांचा प्रश्न असा येतो की नवरात्रामध्ये आपण दुर्गा मातेशी बोलावं, देवीशी बोलावं, तर काय असतं हे, तर देवीशी संवाद म्हणजे काय साधतो आपण, तर आपण असा आभास निर्माण करायचा, सकारात्मक आभास आपण यामध्ये निर्माण करायचा. देवीची पूजा करून फुलं अर्पण करायची, विविध प्रकारची हाराने तिला सजवायचं, भक्तिभावाने पूजा करायची, तिला जे आवडतं त्याचे नैवेद्य तिला दाखवायचे. अशा पद्धतीने आपण जर देवीशी पूजा आणि अर्चा केली, नंतर तुमच्या मनामध्ये जे काही असेल ते तुम्ही देवीशी बोलायचं. मनातल्या मनात तुमची जी इच्छा आहे ती देवीला सांगायची आणि तिच्याशी बोलायचं. कारण देवीशी आपण जेव्हा बोलतो तेव्हा तिच्याशी बोलताना एक म्हणजे एक मत, एक म एकाग्र चित्ताने आपण तिच्याशी बोलणं हे खूप गरजेचं असतं. आता ही महादुर्गाची जी पूजा असते तर काही जणं बघा तुम्ही घट मांडतात. आता घट मांडतात म्हणजे काय करतात, तर दुर्गा मातेची जी मूर्ती असते ती अशी चौकीवर ठेवतात, त्याच्याजवळ मातीचा एक भांडं ठेवतात, त्याच्यामध्ये बारली पेरतात आणि त्याला पा पाणी घालायचं. तुमच्याकडे गंगाजल असेल तर फार उत्तम, नसेल तर आपलं साधं जरी पाणी घातलं तरी चालतं. फुलं, आंब्याची पानं, नाणी अशी ठेवून त्याला झाकणाने बंद करून वरती कच्चे तांदूळ ठेवायचे असतात आणि काही दिवसांनी नऊ दिवसात त्याला असे छान कोंब येतात. गहूसुद्धा पेरले जातात, गव्हालासुद्धा असे छान कोंब येतात आणि इतकं सुंदर त्याचं रूप, आणि जितके जास्त कोंब येतील तितकी जास्त पूजा फळाला आली असं समजलं जातं. आणि त्यामुळे अशी जी पूजा असते ही आपण आपल्या घरामध्ये ज्यांच्याकडे म्हणजे नवरात्रोत्सव आहे त्यांनी ती मांडायची असते. आणि अशी ही पूजा आपण नवरात्राच्या नऊ दिवसामध्ये करायची आणि नऊ दिवसामध्ये देवीला हीच मागणी करायची की आमच्याकडनं सगळं काही चांगलं करून घे, आमचं सगळं चांगलं कर आणि आम्हाला सद्बुद्धी दे. शरीर, मन आणि आत्मा शुद्ध करण्याचाच हा एक कालावधी असतो, ज्या कालावधीमध्ये आपण उपास करत असतो. थोडक्यात काय तर सगळ्याच अगदी स्पष्टपणे सांगायचं तर ह्या सगळ्यांचं पालन एवढ्यासाठी करायचं असतं की आपलं शरीर त्यावेळेला डिटॉक्स होतं. एरवी आपण खूप भरभरून खातो आणि भरभरून जेवतो आणि ह्या काळामध्ये आपण उपासाच्यासाठी करायचा म्हणजे हे मध्ये मध्ये जे आपण असे उपास करतो या सणांच्या निमित्ताने, त्यामुळे आपलं शरीर हे डिटॉक्स होत जातं आणि डिटॉक्स झाल्यामुळे काय होतं तर आपल्या शरीराला एक नवीन एनर्जी निर्माण होते आपल्या शरीरामध्ये. आणि म्हणून हा जो नवरात्रीचा उपवास असतो हा आपण करायचा असतो. आणि ह्याची आख्यायिकाच अशी आहे की शक्तिशाली राक्षस महिषासूर आणि देवी यांच्यामध्ये महान युद्ध झालं होतं आणि त्याच्यावरती त्यांनी म्हणजे देवी दुर्गेनी विजय मिळवला होता आणि महिषासुराचा वध केल्यामुळेच त्या दिवशी विजयाचा दिवस साजरा केला जातो, म्हणून त्याला विजयादशमी आणि तो दिवस दहावा येतो, म्हणून विजयादशमी असं त्याला म्हटलं जातं. म्हणजेच दसरा म्हणजेच काय तर दुष्टांवर चांगल्याचा अंतिम विजय करणं म्हणजे विजयादशमी. तर अशा पद्धतीने ही जी नवरात्र आहे ही नवरात्र आपल्या हिंदू धर्मामध्ये साजरी केली जाते आणि तिचं पावित्र्य टिकून राहावं म्हणून आपण आपल्या विचारांमध्ये बदल करायचा असतो, आपल्या आचारांमध्ये बदल करायचा असतो आणि नऊ दिवस नऊ रात्री हा सण आपण आनंदाने साजरा करायचा असतो. जे आपण नृत्य करतो, गरबा म्हणतो आपण त्याला, ते नृत्य केल्यामुळे सुद्धा देवीला गरबा नृत्य खूप आवडतं आणि म्हणूनच सगळ्या आजकाल लेडीज आणि जेंट्स म्हणजे स्त्री आणि पुरुष हे दोघंही जणं नृत्य करत असतात. थोडक्यात काय तर हा आनंद साजरा करायचा असतो आणि अशा पद्धतीने हा आपण जेव्हा आनंद साजरा करतो तेव्हा आपोआप आपलं मन प्रसन्न होतं, आनंदी होतं आणि आपल्याला खूप छान असा एक आभास होत राहतो आणि सतत देवीचं जे एक मूर्ती असते ती आपल्या डोळ्यासमोर येत राहते. या काळामध्ये आपण देवीची जितकी स्तुतीसुमने आहेत ती म्हटली पाहिजेत. दुपारचा आपला वेळ हा उपवासानंतर तुम्ही देव देवीचं स्तुतीसुमने गाण्यामध्ये, तिची भजनं गाण्यामध्ये असं सग करायला हवं आणि अशा सगळ्या लेडीज येऊन हा एकत्र दिवस साजरा करत असतात. पूर्ण असे नऊ दिवस ते समर्पित करतात देवीसाठी आणि म्हणून या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये हे नवरात्री पूजन साजरं केलं जातं आणि त्यासाठीच आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये ही जी नवरात्रीचं महत्त्व आहे हे म्हणूनच आहे की देवी मा ही आपल्या म्हणजे स्त्री गणांना अतिशय सुंदर शक्ती देते आणि ती सुंदर शक्ती देऊनच ती त्यांच्यामध्ये एक ऊर्जा निर्माण करते. आणि म्हणूनच हा नवरात्रींचा जो समूह आहे हा समूह साजरा केला जातो. तर अशा पद्धतीने हा नवरात्रा सण साजरा केला जातो. तुमच्या कलशावरती तुम्ही ठेवलेला कोंब येतो का हे नक्की बघा आणि येत असेल तर नक्की तुमच्या घरामध्ये महालक्ष्मीचा, मा दुर्गेचा वास आहे हे असं तुम्ही गृहीत धरायला काहीच हरकत नाही. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा सगळ्यांपर्यंत ही माहिती आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारी असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.